कुत्रे भुंकल्याच्या वादातून चाकू हल्ला केलेल्या आई मुलाला तीस सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी. खोतवाडी, तालुका हातकणंगले येथे कुत्रे भुंकल्याच्या किरकोळ कारणावरून उद्भवलेल्या वादाचे रूपांतर चाकू हल्ल्यात झाल्याची धक्कादायक घटना बुधवारी रात्री घडली. या प्रकरणात गंभीर जखमी झालेल्या दोन व्यक्तींवर उपचार सुरू आहेत. दरम्यान शहापूर पोलिसांनी आरोपी आई मुलाला अटक करून त्यांना तीस सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचा आदेश न्यायालयाने दिला आहे. खोतवाडीतील अयोध्यानगर भागात शेजारी राहणारे अक्षय गौराजी आणि श्रेयश योगेश जोशी, वय एकवीस, यांच्यात बुधवारी रात्री कुत्रे भुंकल्याच्या कारणावरून वाद झाला. हा वाद चिघळून श्रेयश जोशी व त्याच्या मित्राने अक्षय गौराजी याच्यावर चाकूने हल्ला केला. या हल्ल्यात अक्षय गौराजी आणि त्याचे वडील भरमा गौराजी गंभीर जखमी झाले. या घटनेनंतर शहापूर पोलीस ठाण्यात तिघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. तपासादरम्यान पोलिसांनी श्रेयश जोशी व त्याची आई मंजिरी योगेश जोशी, वय एक्केचाळीस, यांना अटक केली. या दोघांना पोलिसांनी न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्यांना मंगळवार तीस सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.